नाद करते का यायलाच लागतंय ह्या भन्नाट डायलॉगने फेमस झालेली भाग्यश्री हॉटेल पुन्हा एकदा चर्चेत आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मात्र ह्यावेळेस भाग्यश्री हॉटेल ही चर्चेत आली आहे ती मात्र ढवारा मटणाची नसून ती चर्चा आहे भाग्यश्री हॉटेलचे मालक नागेश मडके. नागेश मडके यांचं अपहरण करून त्यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे. ही घटना नेमका कधी घडलेली आहे, त्यांना मारहाण कुणी केलेली आहे, ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. भाग्यश्री हॉटेलचे मालक असलेले नागेश मडके यांचे अपहरण करून त्यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे. हा सर्व प्रकार तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता भाग्यश्री हॉटेल ह्या ठिकाणी घडला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. भाग्यश्री हॉटेल या ठिकाणी चार ते पाच व्यक्ती नेहमीप्रमाणे हॉटेलवर जेवणाकरता आले असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी सांगितलेलं आहे. त्या व्यक्तीने नेहमीप्रमाणे जेवणाची ऑर्डर दिली. ऑर्डर दिल्यानंतर जेवण झाल्याच्या नंतर नागेश मडके यांना एक सेल्फी घेण्यासाठी विनंती केली. ह्या विनंतीला मान देऊन मडके यांनी त्या पाच व्यक्तीच्या गाडीजवळ जाऊन सेल्फी घेत असतानाच त्यांना त्या पाचही व्यक्तीने गाडीत टाकून त्या ठिकाणाहून धूम घेतली. जवळपास या हॉटेलपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर नेऊन नागेश मडके यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली. ज्यावेळेस गाडीत त्यांना मारहाण करीत होते त्यावेळेस त्याचे हातपाय तोडा, ह्याला कायमचं संपा अशी धमकी देखील ते पाच व्यक्ती मडके यांना देत असल्याचं नागेश मडके यांनी सांगितलेलं आहे. सध्या नागेश मडके हे जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेत असून त्याची तब्येत देखील बरी आहे. मात्र या अमानुष मारहाणीमुळे आता पुन्हा एकदा भाग्यश्री हॉटेल आता चर्चेत आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे.